दसरा मेळाव्यात राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र दिसतील का? हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या प्रत्येक राजकीय वर्तुळात फिरतोय. कार्यकर्त्यांच्या गप्पांपासून ते चहाच्या टपऱ्यांपर्यंत आज हा चर्चेचा विषय बनलाय. कारण शिवसेनेसाठी दसरा मेळावा हा केवळ कार्यक्रम नाहीये, तर तो अस्मितेचा विषय आहे. 30 ऑक्टोबर 1966 रोजी शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. स्थापनेनंतर अवघ्या 4 महिन्यात. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे शर्ट पॅन्टमध्ये साधेपणानं व्यासपीठावर उभे होते. मैदानावर अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त गर्दी उसळली. पोलीस नव्हते, पैलवान सुरक्षेसाठी उभे होते, देणगीसाठी स्टीलचा डब्बा फिरत होता. हा फक्त मेळावा नव्हता, तर महाराष्ट्राच्या राजकारणात एका नवीन पर्वाची सुरुवात होती. यानंतर या व्यासपीठावरून अनेक ऐतिहासिक निर्णय झाले. 1975 मध्ये आणीबाणीला पाठिंबा, 1985 मध्ये हिंदुत्वाची घोषणा, 1991 मध्ये भारत पाक सामन्याला विरोध, 1996 मध्ये राज ठाकरेंच्या शिवउद्योग सेनेची घोषणा, 2010 मध्ये आदित्य ठाकरेंचं लॉन्चिंग, 2011ला बाळासाहेबांचा अखेरचा प्रत्यक्ष उपस्थितीतला मेळावा झाला. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी ही परंपरा पुढे नेली. पण आता वेळ आली आहे नव्या चर्चेची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का? गेल्या काही महिन्यांपासून संकेत दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन शुभेच्छा दिल्या. गणेशोत्सवाच्या काळात उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या घरी जाऊन भेट देत वातावरण आणखी रंगवलं. दरम्यान पत्रकारानं आज सरळ विचारलं, यंदा दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र दिसतील का? उद्धव ठाकरे हसले आणि एवढंच म्हणाले, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे येतील.
थांबा ना एक एक. आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार?
ठीक आहे सर,
तुमच्या भेटी वार्ता आहे.
लवकरात लवकर योग्य वेळी,
प्रत्येक वार्डामध्ये आता.
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे उत्तर म्हणजे एक प्रकारचा सस्पेन्स आहे. कार्यकर्त्यांची मनं मात्र ठाम आहेत. त्यांना हे दोन्ही बंधू पुन्हा एकत्र पाहिजेत. विशेषतः महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही जोडी जर खांद्याला खांदा लावून उभी राहिली तर महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठणार हे नक्की. कल्पना करा, शिवाजी पार्कच्या मैदानावर दसरा मेळाव्याचं भव्य व्यासपीठ, जमावाचा महासागर, घोषणांचा गजर आणि त्या मंचावर एकत्र उभे ठाकरे बंधू. तो क्षण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. तर उत्तर अजून मिळालेलं नाहीये, पण प्रश्न मात्र महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात घुमतोय. दसरा मेळाव्यात राज उद्धव एकत्र दिसतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.